कोल्हापूर ते गगनबावडा मार्गावरुन होणारी अवजड वाहतूक प्रतिबंधित करण्यात येणार आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आदेश निर्गमित केलेत. त्यानुसार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक सायंकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत पूर्णतः बंद करून पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. तसेच सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवा व प्रवासी वाहतूक सुरू ठेवण्यास परवानगी असेल, असं आदेशात म्हटलंय. जड वाहतुकीत सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत महामार्ग संपूर्ण बंद ठेवण्यात येणार आहे. एक फेब्रुवारी ते पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत वाहतूक पूर्णपणे बंद करून अन्य मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहतूक सुरक्षा उपाययोजनेद्वारे वाहतूक नियंत्रित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिले. कोल्हापूर गगनबावडा करूळ घाट हा रस्ता करूळ घाट मार्गे कोकणकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. मराठी एस न्यूजसाठी गगनबावड्याहून माधव निमस्कर.